Suraj Burane Solapur जिल्हा.
Mahesh Tatpure चला आतमध्ये.
ग्रीको रोमन पहिला पुकार. पियुष हवलदार.
मॅट 3 वरती ड्रॉ शीट आलेले नाहीयेत.
पियुष कोल्हापूर जिल्हा.
हे पहा, बाउन्सर स्वयंसेवक जे आहेत त्यांनी एक कुस्तीगिराबरोबर त्याचा मार्गदर्शक पाठी राखा. आयडी असेल त्याला आतमध्ये सोडा, विनंती आपल्याला.
पवन सर, मॅट 3 वरती ड्रॉ शीट आले नाहीयेत.
रेकॉर्डर आखाडा क्रमांक 1 चा प्रोग्राम पुढचा द्या, अनाउन्स द्या. आखाडा क्रमांक 1 चे रेकॉर्डर.
आता नाही येऊ द्यायचं कोणाला. साहेबांकडनं आली तर दुसरं कोण येणार?
130 किलोच्या आत या एका कुस्तीनंतर 55 किलो दुसरी फेरी सुरू होईल.
आता मेघराज
नाही,
मेघराजी, मेघराजी, 2 मिनिटांना जरा बोलायचं तुमच्याशी.
130 किलोच्या आत या एका कुस्तीनंतर 55 किलो दुसरी फेरी सुरू होईल.
आता ह्या सगळ्यांना इथे मधून कोणीच नाही. हा, सगळे खाली फक्त, कारण इथे
Mat क्रमांक 3 55 किलो झाल्यानंतर 59 किलो महिला सर्वांनी तयार राहायचं आहे. त्याच्यानंतर 76 किलो, 50, 59 आणि 76 किलो सर्व महिला पैलवानांनी तयार करून आखाड्यात यायचं आहे.
मॅट क्रमांक 2 वरती 97 किलो फ्रीस्टाईल स्वप्नील पाटील लाल कास्टूम सांगली जिल्हा, लक्ष्मण पाटील सोलापूर निळा जिल्हा, शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, संकेत यादव निळा कास्टूम, शशिकांत बोगार कोल्हापूर लाल कास्टूम, अजय थोरात सातारा निळा कास्टूम, दीपक कराड लातूर लाल कास्टूम.
मॅट क्रमांक 3 चालू कुस्तीनंतर यशोदा क्षीरसागर लातूर,
ज्योती रणदीप पुणे जिल्हा निळा कास्टूम.
प्रमिला पवार कोल्हापूर ब्लू कास्ट्यूम.
यानंतर 97 किलो गटाचे पैलवान ताबडतोब तयार होतील मॅट क्रमांक 2 वरती.
चला या कुस्तीनंतर 55 किलो विक्रम घाडगे नाशिक जिल्हा रेड कॉस्ट्युम तयार राहा. ओंकार रेडगे अहमदनगर ब्लू कॉस्ट्युम तयार राहा. वैभव पाटील कोल्हापूर जिल्हा रेड कॉस्ट्युम तयार राहा. चेतन पगारे जळगाव ब्लू कॉस्ट्युम तयार राहा. संकेत पाटील कोल्हापूर रेड कॉस्ट्युम तयार राहा. स्वप्नील भिंगारे सोलापूर ब्लू कॉस्ट्युम तयार राहा. लखन कारे लातूर, अभिषेक श्रीवरकर पुणे. चला ताबडतोब या कुस्तीनंतर 55 किलो ग्रीको रोमन.
हॅलो, स्टेजच्या पश्चिमेस अगदी समोरच्या बाजूला जे प्रेक्षक उभे आहेत आणि बॅनर्सला धरलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचं आहे. बॅनरला सपोर्ट करू नका, आपण खाली पडाल. स्वतःची काळजी घ्या. फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे त्या बाजूला पश्चिमेस. जय जवान पासून आडत लाईनकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्या बाजूला असलेल्या ज्या इमारती आहेत त्या इमारतीवरती कोणीही नागरिकांनी बसू नये. त्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे.
Yashoda Kshirsagar Latur first call, Pramila Pawar Kolhapur first call.
मॅट नंबर 1 यानंतर
Pramila Pawar, Yashoda Kshirsagar Latur. Mat क्रमांक 3 चालू कुस्तीनंतर आर्या पाटील कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध कार्तिकी दौंडत पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
या ठिकाणी जे खेळाडू मार्च पास्ट साठी येणार त्यांनाच फक्त या ठिकाणी किट देण्यात येणार आहे. आताच सूचना आलेल्या आहेत मार्गदर्शक, याची नोंद घ्या. संघ व्यवस्थापक आणि मार्गदर्शक आपण याची नोंद घ्या. कृपया आपण मार्च पास्ट साठी आपला फ्लॅग घेऊन व्यासपीठाच्या उजव्या बाजूला आपण यायचं आहे. धन्यवाद.
सांगली जिल्हा, सांगली शहर जिल्हा तालीम संघ सर्व खेळाडू जिथं आपला सांगली जिल्ह्याचा फ्लॅग आहे तिथं सर्वांनी जाऊन उभं राहायचं. गेटच्या बाजूला आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला त्या साईडला. सांगली जिल्हा मुली फ्रीस्टाईल आणि गिरकोरो म्हणजे सर्व पैलवानांनी स्टेजच्या उजव्या बाजूला यायचंय.
कोल्हापूर जिल्हा शहर ग्रीको रोमन फ्रीस्टाईल आणि महिला सर्व खेळाडूंनी मार्च पास्ट साठी जायचं आहे.
सर्व जिल्ह्याच्या मार्गदर्शक व्यवस्थापकांना विनंती आहे, आपले कुस्तीगीर खेळाडू मार्च पाससाठी ताबडतोब घेऊन जावे, आपल्याला विनंती आहे.
मॅट नंबर 1 वरती यानंतरची कुस्ती 55 किलो ग्रीकोरोमन विक्रम घाडगे नाशिक जिल्हा, ओंकार रेगडे अहमदनगर.
शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, संकेत यादव पुणे शहर निळा कास्टूम, 97 किलो फ्रीस्टाईल मॅट क्रमांक 2.
आर्या पाटील कोल्हापूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध कार्तिकी दौंडत पुणे जिल्हा.
चला यानंतर 55 किलो ग्रीकोरोमन विक्रम घाडगे नाशिक.
आकडा क्रमांक 3 चालू कुस्तीनंतर 59 किलो अमेघा घरत Raigad red, Sakshi Patil Sangli blue costume, Srushti Bhosale Kolhapur red costume Pune जिल्हा, आकांक्षा नलावड पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
Kartiki Daundak Pune जिल्हा फर्स्ट कॉल.
चला 55 kilo Vikram Ghadge Nashik red costume, Omkar Rede Ahmednagar blue costume. Vikram Ghadge Nashik, Omkar Rede Ahmednagar.
Kartiki Daundak Pune जिल्हा फर्स्ट कॉल.
प्रवीण कोंडावळे सर व सुप्रसिद्ध बडकिलवार सर, मार्च पास्ट स्टार्टिंग पॉइंटला आपण थांबायचं आहे. आदरणीय प्रवीण कोंडावळे सर व सुप्रसिद्ध बडकिलवार सर. हो सर.
कार्तिकी दौंडक पुणे जिल्हा फर्स्ट कॉल.
लक्ष्मण पाटील
कार्तिकी आलेल्याची नोंद द्या.
निळा कॉस्ट्यूम विजयी.
तुम्हाला देतो ना, तुम्हाला देतो ना. तुम्ही दाखवून द्या त्याला.
त्याला सांग ना.